नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजनेची एक नवीन वेबसाईट इथे लॉन्च करण्यात आलेली आहे स्टेट गव्हर्नमेंटकडून. तर या नवीन वेबसाईटवर आपण कशा पद्धतीने लॉग इन इथे करू शकतो आणि या वेबसाईटची लिंक काय आहे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुमचं जर ऑलरेडी rojgar.mahaswayam.gov.in या वेबसाईटवर जर रजिस्ट्रेशन असेल तर तुम्हाला तुमच्या नवीन वेबसाईटवर डेटा फेच झाल्यानंतर फक्त फॉरगॉट पासवर्ड करून तुम्हाला तुमचं लॉग इन इथे अवेलेबल होणार आहे. जर तरीही अवेलेबल होत नसेल तर नव्याने तुम्हाला रजिस्ट्रेशन इथे करावं लागणार आहे. तर ही आहे जुनी वेबसाईट rojgar.mahaswayam.gov.in. यावर जॉब सीकर आणि CMYKPY training म्हणून आपण ऑलरेडी लॉग इन केलेलं असेल किंवा करणार असाल तर आता नव्याच वेबसाईटला तुम्ही रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. सो CMYKPY म्हणजेच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजनेसाठी नवीन वेबसाईट इथे लॉन्च करण्यात आलेली आहे, जिची लिंक आहे cmpkpy.mahaswayam.gov.in. तर या वेबसाईटला जाऊन तुम्हाला इथे sign in to your account असे इथे दिसत आहे आणि इथे तीन लॉग इन इथे देण्यात आलेले आहेत. पहिलं एम्प्लॉयर लॉग इन आहे, दुसरं इंटर्न लॉग इन आहे आणि तिसरं ॲडमिन लॉग इन आहे. तर तुम्ही स्टुडंट असाल तर तुम्हाला इंटर्न लॉग इन हे इथे सिलेक्ट करायचं आहे. तुमच्या rojgar.mahaswayam वेबसाईटवरील जो रजिस्ट्रेशन नंबर असेल 499C आणि त्यापुढे तो नंबर असतो, तर तो नंबर इथे टाकून आणि सेम पासवर्डने तुम्हाला लॉग इन करायचं आहे. जर तुमचं लॉग इन झालं तर ठीक, जर लॉग इन नाही झालं तर तुम्हाला पासवर्ड रिसेट या ऑप्शनवर यायचं आहे. इथे तो युजर ID जो आहे 499C वाला तो तुम्हाला टाकायचा आहे आणि तुमच्या mahaswayam.govला जो मोबाईल नंबर तुम्ही दिला असेल अगोदर रजिस्ट्रेशनचा, तर त्या मोबाईल नंबरवर एक OTP तुम्हाला येईल. त्या OTPने तुम्हाला इथे नंबर टाकून नवीन पासवर्ड तुम्हाला इथे सेट करता येणार आहे.
सो ही झाली पद्धत. ऑलरेडी तुमचं रजिस्ट्रेशन असेल तर त्यासाठी तुम्ही जर या पोर्टलला किंवा रोजगार.महास्वयं या पोर्टलला तुमचं रजिस्ट्रेशन नसेल तर खाली इथे साइनअपची टॅब तुम्हाला दिसते, त्या साइनअपवर क्लिक करायचं आहे. साइनअपवर क्लिक केल्यानंतर job seeker CMYKPY training registration, नोकरी शोधणारा CMYKPY प्रशिक्षण नोंदणी हे डिटेल्स तुम्हाला इथे दिसणार आहेत. इथे आल्यानंतर तुम्हाला आधार नंबरने तुमचं लॉग इन करायचं आहे. आधार नंबर स्टार आहे त्यामुळे ते कंपल्सरी. आधार नंबरवर जे तुमचं फर्स्ट नाम आहे ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. मिडल नेम, लास्ट नेम ज्या पद्धतीने स्पेलिंग आहे त्या पद्धतीने तुम्हाला इथे टाकायचं आहे. डेट ऑफ बर्थ तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे, तुमची जन्मतारीख जी असेल ती. जेंडर सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचा ईमेल ID जो कंपल्सरी आहे आणि मोबाईल नंबर. सो एवढ्या फील्ड ज्या कंपल्सरी आहेत त्या तुम्हाला इथे टाकायच्या आहेत. त्यानंतर सबमिट केल्यानंतर एक OTP तुमचा ईमेल किंवा मोबाईल नंबर दोन्हीवर येईल. तो OTP टाकल्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन या पोर्टलमध्ये होणार आहे. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर युजर ID password टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे आणि युजर ID पासवर्डने लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तुमची प्रोफाईल अपडेट करावी लागेल. तुमचे एज्युकेशन डिटेल्स असतील किंवा बाकीचे डिटेल्स असतील त्या तुम्हाला इथे पूर्ण करून तुमची प्रोफाईल कंप्लीट करावी लागेल आणि त्यानंतर तुम्हाला इथे जागा ज्या असतील, ॲड ज्या असतील त्या तुमच्या लॉग इनमधनं दिसतील. त्याबद्दलचा एक डिटेल व्हिडिओ नेक्स्ट वेळेस आपण बनवूयात आणि त्या व्हिडिओमध्ये ही पूर्ण इन्फॉर्मेशन असेल. अगोदर तुम्ही या वेबसाईटला रजिस्ट्रेशन करून घ्या अजूनही तुमचं रजिस्ट्रेशन नसेल तर. आणि rojgarmahaswayam.gov.in या वेबसाईटला जर तुमचं रजिस्ट्रेशन असेल तर तिथून तुम्ही फक्त युजर ID घेऊन फॉरवर्ड पासवर्ड करून तुमचं रजिस्ट्रेशन या वेबसाईटला करू शकता. सो महत्त्वाची वेबसाईट आहे. या पुढील संपूर्ण ज्या तुमच्या अटेंडन्स असेल किंवा बाकी गोष्टी असतील तर ह्या याच वेबसाईटवरनं कोऑर्डिनेट केल्या जाणार आहेत. त्यामुळे या वेबसाईटला तुमचं रजिस्ट्रेशन असणं गरजेचं आहे. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जे गरजू विद्यार्थी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा जेणेकरून त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून बेनिफिट होईल. Thank you, धन्यवाद, जय हिंद.